नमस्कार, सत्याची शेती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण कोणत्या बाजारात कापसाला किती रुपयापर्यंत भाव मिळत आहेत ते आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. अमरावतीच्या बाजारात कापसाला 7575 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. सावनेरच्या बाजारात कापसाला 7075 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. राळेगावच्या बाजारात कापसाला 7520 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. माजलगावच्या बाजारात कापसाला 7600 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. भद्रावतीच्या बाजारात कापसाला 7350 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. समुद्रपूरच्या बाजारात कापसाला 7421 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. वडवणीच्या बाजारात कापसाला 7400 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. मौदाच्या बाजारात कापसाला 6900 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. कळमेश्वरच्या बाजारात कापसाला 7300 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. घाटंजीच्या बाजारात कापसाला 7520 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. उमरेडच्या बाजारात कापसाला 7220 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. वणीच्या बाजारात कापसाला 7421 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. देऊळगाव राजाच्या बाजारात कापसाला 7800 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. नेरच्या बाजारात कापसाला 6000 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. काटोलच्या बाजारात कापसाला 7150 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. कोपर्णाच्या बाजारात कापसाला 7200 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. हिंगणाच्या बाजारात कापसाला 7200 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. खामगावच्या बाजारात कापसाला 7200 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. भिवापूरच्या बाजारात कापसाला 7170 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. हिंगणघाटच्या बाजारात कापसाला 7525 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. वर्धाच्या बाजारात कापसाला 7421 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. सेलूच्या बाजारात कापसाला 7550 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. आर्वीच्या बाजारात कापसाला 7250 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. सोनपेठच्या बाजारात कापसाला 7500 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. मानवतच्या बाजारात कापसाला 7765 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. पाथर्डीच्या बाजारात कापसाला 7100 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. हे आहेत प्रमुख बाजारातील कापसाचे भाव. धन्यवाद.